प्रभू रामलल्ला प्राणप्रतिष्ठा निमित्त अजंदे बुद्रुक येथील शिवजयंती उत्सव समितीतर्फे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अजंदे बुद्रुक येथील जवळपास 100 वर्षापूर्वीचं श्रीराम मंदिरात भजन कीर्तनाचा कार्यक्रमासह महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आले होते. तदनंतर सायंकाळी मारुती मंदिर चौकात श्री रामरक्षा स्तोत्र, हनुमान चालीसा व महाआरतीचे आयोजन करण्यात आले. तदनंतर लेझीम नृत्य, भजन, पवाडे गात संपूर्ण गावातून निघालेल्या मिरवणुकीच्या माध्यमातून प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता व हनुमान यांचा सजीव देखावा सादर करण्यात आला आहे. सदर मिरवणुकी दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज, रामायण निर्माते वाल्मिकी ऋषी, वीर एकलव्य, संत सेवालाल महाराज तथा रामदेवजी बाबा स्मारक, संत भीमा भोई व महाराणा प्रताप सिंग यांच्या स्मारकाचं यावेळी पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आहे. यावेळी ग्रामस्थांकडून ठिकठिकाणी रॅलीवर पुष्पवृष्टी करून रॅलीचं स्वागत करण्यात आलं आहे. तर शिवपुत्र मित्र मंडळानं लाडू प्रसादाचं वाटपही केलं आहे. कार्यक्रमात अजंदे बुद्रुकचे माजी सरपंच तथा विद्यमान उपसरपंच चंद्रकांत पाटील, सरपंच संजय भिल, ग्रामपंचायत सदस्य तुळशीराम मराठे, बावडू मराठे, ज्ञानेश्वर सोमवंशी, ओमेंद्र सिंग राजपूत, डॉक्टर उमेश पाटील, तन्वीर शिंपी, कैलास मराठे आदींसह ग्रामस्थ, महिला आदींसह ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी योगेश पाटील, Maza Maharashtra News, खोडनांते.